मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्येच आपलं स्वागत आहे. या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या फेशियल बायोमेट्रिक मशीनद्वारे उपस्थिती नोंदवण्यासंदर्भात सेल्फ रजिस्ट्रेशन करण्याचे नवीन जे परिपत्रक जारी झालं आहे त्या संदर्भात, त्यामध्ये सेल्फ रजिस्ट्रेशन कसं करायचं, त्याच्या पद्धती काय आहेत, याबद्दल या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या सामान्य प्रशासन विभागातर्फे 19/9/2024 एक नवीन परिपत्रक फेशियल बायोमेट्रिक मशीनद्वारे उपस्थिती नोंदवण्याकरता सेल्फ रजिस्ट्रेशन करण्यासंदर्भात आणि या ठिकाणी त्याला संदर्भ 7/5/2024चा एक संदर्भ देण्यात आलेला आहे. आता याच्यामध्ये परिपत्रकामध्ये काय दिलेलं आहे, तर बृहन्मुंबई महानगरपालिकेत कार्यरत कामगार, कर्मचारी, अधिकारी यांची उपस्थिती सध्याला उपस्थिती उपरोक्त जो संदर्भ दिलेला आहे ते फेशियल बायोमेट्रिक मशीनद्वारे नोंदवण्यासंबंधीचे निर्देश सर्व खाते आणि विभाग प्रमुख यांना त्यांच्या खात्यातील सर्व आस्थापना विभागांना संदर्भातील परिपत्रकान्वये एक अन्वये दिलेले आहेत. आता सध्या LO प्रकारच्या ABS उपकरणाद्वारे सध्याला आपण बायोमेट्रिक जे अटेंडन्स हे करतो आपली चालू आहे, परंतु ही यंत्रणा 30 सप्टेंबरपर्यंत उपलब्ध असणार. त्याच्यानंतर सदर ह्या मशीन ह्या कालबाह्य होणार असल्याचे Deputy Director Unique Identification Authority of India यांनी संदर्भ क्रमांकवरती जो 2 दिला त्याच्याद्वारे पत्रान्वये कळवले आहे. त्यामुळं LO प्रकारच्या ABS उपकरणाद्वारे उपस्थिती नोंदवण्याची यंत्रणा ही 1 ऑक्टोबरपासून या ठिकाणी ती बंद होणार, म्हणजे आपले जे आपण बायोमेट्रिक थंब करतो ते साधारणतः बंद होणार आहे. आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेतील सर्व विभागात फेशियल बायोमेट्रिक मशीन बसवण्याकरता प्रशासक स्थायी समिती ठराव क्रमांक या ठिकाणी दिलेला आहे. ठराव क्रमांक 758 दिनांक 23/8/2024 द्वारे त्याला मंजुरी या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. आणि या मंजुरीनुसार मानव संसाधन प्रणालीत उपलब्ध असलेल्या नोंदणीकृत लोकेशनच्या संख्येनुसार शहर आणि पूर्व पश्चिम उपनगरातील संबंधित विभागात एकूण 1500 फेशियल मशीन उपलब्ध करून देण्याबाबतचं काम हे काही दोन कंत्राटदारामार्फत चालू आहे. आता महानगरपालिकेत कर्मचाऱ्याची उपस्थिती फेशियल बायोमेट्रिक मशीनद्वारे नोंदवण्यासाठी मानव संसाधन कार्यप्रणाली म्हणजे HR विभागाअंतर्गत FBS मशीनमध्ये कर्मचाऱ्याची संलग्न माहिती असणं आवश्यक, म्हणजे त्यांची माहिती असायला पाहिजे. आता कर्मचाऱ्यास स्वतःची नोंदणी करता येणे शक्य याकरता बायोमेट्रिक फेशियल सेल्फ रजिस्ट्रेशन हा पर्याय उपलब्ध करू, म्हणजे या ठिकाणी आपण स्वतः आपली स्वतः जे रजिस्ट्रेशन आहे ते आपण स्वतः या ठिकाणी करू शकतो. तसंच सेल्फ रजिस्ट्रेशन करण्याकरता कार्यपद्धती विविध म्हणजे काही त्याच्या स्टेप्स वगैरे दिलेल्या आहेत आणि एक वेगळी पद्धत आहे. तर आता आपल्या बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वेब पोर्टलवर बायोमेट्रिक फेशियल सेल्फ रजिस्ट्रेशन करण्याकरता सर्व खाते विभाग प्रमुख, आस्थापनीय प्रमुख व कर्मचारी यांना निर्देश दिलेले आहेत. आणि त्यामुळं त्यांनी काय केलं का, एक सगळ्या जे कर्मचारी, अधिकारी, कामगार यांना जे उपस्थिती फेशियल बायोमेट्रिकद्वारे नोंदवायची आपल्या त्या दृष्टिकोनातून कर्मचाऱ्यांची संलग्न आवश्यक माहिती FBSवर सोयीस्कर आणि जलद गतीने नोंदवण्याकरता बृहन्मुंबई महानगरपालिकेत सेल्फ रजिस्ट्रेशन प्रणाली तयार करण्यात आली. सदर प्रणालीनुसार का या ठिकाणी काही त्याच्या स्टेप्स दिलेल्या आहेत, स्टेप्स देण्यात आल्या आहेत और म्हणजे आणि त्यानुसार ते web based URL link वापरून किंवा QR code आपण स्कॅन करून या ठिकाणी मोबाईल कोणत्या ठिकाणी आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्याने या ठिकाणी स्वतः नोंदणी करावी व तसं शक्य न झाल्यास जवळचे काही जे नोंदणी केंद्र आहे तिथे जाऊन या ठिकाणी नोंदणी आपण करू शकतो. आता कर्मचाऱ्याची बायोमेट्रिक मशीनद्वारे उपस्थित नोंदणी करता सेल्फ रजिस्ट्रेशन करण्याचे जे का स्टेप्स आहेत त्या खालीलप्रमाणे. त्याच्यामध्ये एक आहे, कर्मचारी आपली वैयक्तिक फेशियल बायोमेट्रिक नोंदणी करण्यासाठी कर्मचाऱ्यांनी बायोमेट्रिक फेशियल सेल्फ रजिस्ट्रेशन हा पर्याय उपलब्ध करून देणार. तसंच कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी वेबसाईटची लिंक दिलेली आहे, वेब URL link आहे, ती वापरून या ठिकाणी आपण नोंदणी करू शकतो किंवा या ठिकाणी एक QR code दिला, QR code scan करून आपण डायरेक्टली जे वेब लिंकवरती या ठिकाणी आपण जाऊ शकतो. तर वरीलपैकी कोणत्याही एका पद्धतीवर नोंदणी करताना face registration for employee attendance system he screen या ठिकाणी पहिल्यांदा उपलब्ध होईल. नंतर या ठिकाणी कर्मचारी स्वतःचा कर्मचारी संकेतांक EC number टाकून सबमिट करायचे आणि क्लिक करायचे. त्यानंतर कर्मचाऱ्याच्या मानव संसाधन कार्यप्रणालीमध्ये याच्यामध्ये आपला जो मोबाईल नंबर आणि आधार नंबरचे शेवटचे 4 अंक जे आहेत ते या ठिकाणी उपलब्ध होतील. आणि नंतर सदर माहिती जर आपली ही मोबाईल नंबर आणि आधारचे शेवटचे 4 डिजिट जर बरोबर असल्यास पुढील आपल्याला प्रक्रिया करा आणि नसले तर त्यांनी काय करायचं, आपलं भ्रमणध्वनी मोबाईल नंबर आणि आधार क्रमांक योग्य ती सुधारणा आपल्या आस्थापना कार्यालयाद्वारे करायची, म्हणजे सॅप सिस्टममध्ये करून घेऊ शकतो. आता प्राप्त माहिती ती भ्रमणध्वनी म्हणजेच मोबाईल नंबर बरोबर असेल तर सेंड OTP पर्यायावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर जो आपला रजिस्टर मोबाईल नंबर आहे त्याच्यावरती MCM HR नावाने एक SMS प्राप्त होईल आणि त्याच्याद्वारे आपल्याला OTP मिळणार. OTP submit केल्यानंतर कर्मचाऱ्याची जी वैयक्तिक माहिती उपलब्ध होणार आहे आणि ती त्याची पडताळणी ते बघायची. त्याच्यामध्ये कर्मचारी संकेतांक, कर्मचाऱ्याचे पूर्ण नाव, लिंग, भ्रमणध्वनी क्रमांक, ईमेल ID, आधार क्रमांक, कर्मचाऱ्यांचे नोंदणीकृत स्थळ, पदनाम, खात्याचं नाव, नियुक्ती दिनांक आणि सेवानिवृत्ती दिनांक हे सर्व जे पॉईंट्स आहेत ते आपले त्यामध्ये बरोबर आहेत की नाही चेक करायचं. आणि माहितीमध्ये चूक किंवा सुधारणा करायची गरज असल्यास कर्मचाऱ्यांनी संबंधित आस्थापना विभागाद्वारे आवश्यक सुधारणा करून पुन्हा या आपलं जे रजिस्ट्रेशन आहे ते करायचं आहे. आता माहिती जर बरोबर असली तर या ठिकाणी काय करायचं, आपल्याला कंटिन्यू बटनावर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर कर्मचारी आधार क्रमांकाशी संलग्न असलेला म्हणजेच आपला आधार नंबरला आधारला जो आपला मोबाईल नंबर लिंक असेल त्या आधार नावाने एक आपल्याला SMS पुन्हा प्राप्त होईल. अशा प्रकारे प्रोसेस आहे. त्यानंतर आता OTP submit केल्यानंतर आपल्याला यानंतर काय करायचं, आपल्या मोबाईलद्वारे जर आपण रजिस्ट्रेशन करत असू तर सेल्फीद्वारे या ठिकाणी आपल्याला काढायचं आहे किंवा वेबकॅमद्वारे या ठिकाणी फोटो काढायचा आहे. आणि फोटो काढण्या जे सेल्फी किंवा वेबकॅमद्वारे फोटो काढताना काही या ठिकाणी सूचना दिल्या आहेत. त्यामध्ये फोटो काढतेवेळी कर्मचारी ज्या ठिकाणी फोटो घेतो त्याचा मागील बॅकग्राऊंड हा प्लेन पाहिजे आणि स्पष्ट पाहिजे.
चेहऱ्यावर ओळख होण्यासाठी चेहऱ्यावर पुरेसा प्रकाश असणे आवश्यक आहे. त्यानंतर आपण घेतलेला फोटो हा फेशियल बायोमेट्रिक मशीनद्वारे उपस्थिती नोंदविल्यानंतर मशीनवर दिसणार आहे. त्यामुळे हा फोटो क्लिअर वा त्या ठिकाणी बॅकग्राऊंड प्लेन पाहिजे आणि फोटो चेहऱ्यावरती व्यवस्थित प्रकाश वगैरे फोटो क्लिअर असे पाहिजे, कारण याच्यामध्ये एकदा नोंदणी झाल्यानंतर सदर फोटोमध्ये पुन्हा या ठिकाणी बदल करता येणार नाहीत. त्यानंतर 12वी जी स्टेप्स आहे ती आपला फोटो मॅच होताच आपल्या स्क्रीनवर आपली face registration for employee attendance system कार्यप्रणालीमध्ये नोंद यशस्वी झाल्याबाबतचा संदेश आपल्याला प्राप्त होईल. म्हणजे आपल्या face registration for employee attendance आहे त्याच्यामध्ये आपलं सक्सेसफुली झालं. जर तसं नाही झालं तर पुन्हा 2 वेळा रिटेक फोटो घेता येईल, म्हणजे रिटेक करू शकतो या ठिकाणी. यशस्वी नोंदणी पश्चात 24 तासानंतर आपण जे फेशियल अटेंडन्स आहे फेशियल अटेंडन्सवरती आपण करू शकतो, उपकरण उपस्थिती नोंदवू शकतो, म्हणजे ते 1 ऑक्टोबरनंतर. आता आपला फोटो आधारमधील फोटोशी विसंगत आढळले, कृपया फोटो अद्ययावत करून घ्या असा व पुन्हा प्रयास करा असा मेसेज स्क्रीनवर आल्यास त्या कर्मचाऱ्यास फोटोशी निगडीत विसंगती नजीकच्या आधार केंद्रास भेट देऊन दूर करणे आवश्यक आहे. त्यासाठी पुन्हा रिटेक घेता येईल. म्हणजे जर आपल्या रजिस्ट्रेशन करताना जर त्या ठिकाणी असा मेसेज दिसला की आधार फोटो अद्ययावत करून घ्या किंवा त्यात पुन्हा प्रयास करा, तर आपलं जे जवळचं आधार केंद्र असेल तिथे जाऊन आपल्याला त्या ठिकाणी आपले जे आधार केंद्रात जाऊन त्या ठिकाणी योग्य ती त्रुटी किंवा अपडेट करायचं आहे. त्यानंतर सेल्फ रजिस्ट्रेशन करण्याकरता लिंक तसंच QR code हा 23 सप्टेंबर 2024 पासून कार्यान्वित होणार आहे. लिंक आणि QR कोडद्वारे सेल्फ रजिस्ट्रेशन करण्याची प्रक्रिया UIDAI या प्रणाली संलग्नित असल्याने साधारण 5 मिनिटात यासाठी कालावधी पुरेसा असेल. आता सर्व आस्थापना प्रमुखांनी त्यांच्या अखत्यारीतील आस्थापनेवर कार्यरत प्रत्येक कर्मचाऱ्याकडून परिपत्रकातील निर्देशाची नोंद करून घ्यायची आणि परिपत्रकातील निर्देशानुसार प्रत्येक कर्मचाऱ्याने सेल्फ रजिस्ट्रेशन केले असल्याबाबतची खातरजमा करून कर्मचाऱ्यांकडून पोच घ्यावी व सदर बाबीची पूर्तता न केल्यामुळे कर्मचाऱ्याचे रजिस्ट्रेशन न झाल्यामुळे कर्मचाऱ्यांची अनुपस्थिती नोंदवली न गेल्यास कर्मचाऱ्याबरोबरच आस्थापना प्रमुख देखील जबाबदार राहतील. ज्या विभागात फेशियल बायोमेट्रिक मशीन्स उपलब्ध नाहीत त्या ठिकाणी फेशियल बायोमेट्रिक मशीन टप्प्याटप्प्याने उपलब्ध करून देण्यात येतील. मात्र अशा ठिकाणी फेशियल बायोमेट्रिक मशीन उपलब्ध होईपर्यंत L1 type म्हणजे ABS म्हणजे आपण जे आता सध्याला थंब करतो त्याद्वारे उपस्थिती नोंदवायची, जोपर्यंत आपल्याकडे मशीन्स फेशियल बायोमेट्रिक मशीन उपलब्ध होत नाही तोपर्यंत. अशा खाते विभागातील कर्मचाऱ्यांनी देखील 30 सप्टेंबर 24 पर्यंत सेल्फ रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. जरी आपल्याकडे मशीन्स फेशियल बायोमेट्रिक मशीनच्या उपलब्ध नाही झाल्या तरी 30 सप्टेंबरपर्यंत आपल्याला हे आपलं सेल्फ रजिस्ट्रेशन या ठिकाणी करायचं आहे. आता ज्या कर्मचाऱ्यांकडे स्मार्टफोन नाहीत किंवा त्या अन्य कारणास्तव मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळावरून किंवा स्वतःच्या मोबाईलवरून सदर प्रणाली सेल्फ रजिस्ट्रेशन करण्यात अडचण येतील अशा कर्मचाऱ्यांना महानगरपालिकेच्या कंत्राटदारामार्फत खालील 3 ठिकाणी रजिस्ट्रेशन करण्याची सुविधा सोमवार ते शनिवार सकाळी 10 ते 2 या वेळेत उपलब्ध करून देण्यात आली असून कर्मचाऱ्यांचे कार्यालयीन कामकाज सांभाळून नोंदणी केंद्रावर प्रत्यक्ष जाऊन लवकरात लवकर नोंदणी करायची आहे. तर शहर विभागासाठी नोंदणी केंद्र दिले बृहन्मुंबई महानगरपालिका मुख्यालय येथील कॅन्टीन, तळमजला, विस्तारित इमारत, बृहन्मुंबई महानगरपालिका मुख्यालय, फोर्ट मुंबई 01. पूर्व नगरासाठी नोंदणी केंद्र आहे जयंतीलाल वैष्णव मार्ग शाळा, खोत लेन, घाटकोपर रेल्वे स्टेशनजवळ, घाटकोपर पश्चिम, मुंबई 86. पश्चिम उपनगरातील नोंदणी केंद्र आहे तळमजला, पी पूर्व विभाग, डायमंड मार्केट, रामलीला मैदान, दप्तरी रोड, मालाड पूर्व, मुंबई 97. तर कार्यकारी अभियंता यांत्रिक विद्युत यांच्या दक्षिण यांच्या कार्यालयात दूरध्वनी संपर्क करून नोंदणी केंद्राची माहिती देखील या ठिकाणी कर्मचारी उपलब्ध करून घेऊ शकतील. आणि उपरोक्त सूचनांचे काटेकोरपणे पालन करण्याचे निर्देश सर्व खाते प्रमुख यांनी त्यांच्या खात्यातील आस्थापनिकीय प्रमुख यांना द्यावेत. या ठिकाणी आपण पाहू शकतो मानव संसाधन अधिकारी प्रभारी येतं, प्रमुख कर्मचारी अधिकारी रश्मी खोत मॅडम आहेत, नंतर प्रमुख अभियंता यांत्रिकी विद्युत प्रचित देसाई या सर्वांची या ठिकाणी आहेत. तसेच अश्विनी जोशी मॅडम यांचे अतिरिक्त आयुक्त त्यांचं पण आहे. अशा प्रकारे या ठिकाणी अशा प्रकारे आपल्याला जे फेशियल बायोमेट्रिक मशीनद्वारे जे उपस्थित नोंदवण्याकरता जे परिपत्रक प्राप्त झालेले आहे त्यानुसार आपल्याला साधारणतः 30 सप्टेंबरपर्यंत या ठिकाणी सेल्फ रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. आणि त्या संदर्भात कशा सेल्फ रजिस्ट्रेशनच्या ज्या टप्पे किंवा प्रोसेस आपण त्या ठिकाणी या ठिकाणी समजून घेऊ. त्या अगोदर आपली जे सॅप प्रणालीमध्ये ती आपली मोबाईल नंबर आणि आधार नंबर हा योग्य या ठिकाणी अपडेट करून बरोबर आहे की नाही तो चेक करून घेणं आपली जबाबदारी आहे. अशा प्रकारे आणि यानंतर 23 सप्टेंबरपासून या ठिकाणी वेब पोर्टल किंवा सेल्फ रजिस्ट्रेशन जी लिंक आहे ती लिंक या ठिकाणी सुरू होणार आहे. तर जेव्हा लिंक सुरू होईल त्याबाबत आपण सेल्फ रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं त्या संदर्भातला व्हिडिओ नक्कीच बनवू. तोपर्यंत मित्रांनो व्हिडिओ आवडले लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.